नमस्कार, माझं नाव तुषार गावंडे. मी Ramcide crop science private limited या कंपनीमध्ये कार्यरत आहे. आपण आज प्रगतिशील शेतकरी केशव भाऊ म्हातोडे यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांचं गाव आहे कार्ला आणि तालुका आहे अ, तेल्हारा, जिल्हा अकोला. यांनी हे अ, केळीच्या बा यांचे बगीचे आहेत. किती बगीचे आहेत अ, दादा आपले टोटल?
आपले चार बगीचे आहेत.
चार बगीचे आहे. त्यातील आपण एका शेतामध्ये आपण आहोत, ज्या शेतामध्ये या यांनी जे आहे रामसाईड या कंपनीचे लिक्विड फर्टिलायझर, जसं VesoMax आहे, विझोला आणि विसोव्हिट, हे तिन्ही प्रकारचे लिक्विड फर्टिलायझर यांनी याच्या शेतामध्ये प्रयोग केलेला आहे. तरी याचे कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार केशव, सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
नमस्कार. माझं नाव केशव समाधानराव म्हातोडे, राहणार कार्ला, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. ज्यावेळेस उन्हाळ्यात मे महिन्याच्या जवळजवळ वारा उधाणाने पूर्ण सोळा हजार प्लॅन्ट माझं पडलेलं होतं.
अच्छा,
तर ते दोन शेतात होतं.
बर.
एका शेतात हे जे शेत आपण ज्या शेतात उभे आहोत हे जवळ साडेतीन एकर शेत आहे, गावाला लागून लगेच आहे, तिथं चार एकर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे मे महिन्यात अकरा मेच्या जवळजवळ वारा उधाणामध्ये पूर्ण पडलेलं होतं. तर या शेतात मी हे दोन झाडं ठेवलेले आहेत प्रत्येक खोडव्याला, कारण की हे पडल्यानंतर बा एक नुकसानाची भरपाई म्हणून एक वेळ डेमो करून पाहिला मी. तर हे दोन झाडं ठेवलेले आहेत. सर्वात आधी पूर्ण सफा करून घेतली केळी, त्याच्यानंतर मी हे जे आहे जेल, हे जेल आधी सोडलं, अल्विन जेल आहे हे आधी सोडलं.
अल्विन जेल.
तर हे सोड हे एकरी एक बॉटल, हे तीन, हा एक बॉटल एका एकरामध्ये, कारण की सफा केल्यानंतर ज्यावेळेस रोपटे असे छोटे होते त्यावेळेस ते सोडलं.
अच्छा, हे कसं कसं सोडलं तुम्ही? एकरी एक लिटरची एक बॉटल एका एकरामध्ये. अच्छा, हां हां. हम्म, हम्म, हम्म. या साईजचे होते.
हा या साईजचे होते त्यावेळेस सफा केल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे सोडल्यानंतर मग मी जवळ पंधरा ते वीस दिवसानंतर शेतात आलो, मला त्याचे रिस्पॉन्स चांगला मिळाला.
बर.
हा जो कचरा पडलेला आहे हा तो मागच्या वर्षीचा जो नुकसान झाला त्याच्यामुळेच हा कचरा पडलेला आहे.
हम्म, हम्म. नुकसान झालेला तोच आपण. हा, पण विशेष अ, केशव आपल्याला एक अ, तुम्ही जे ही जी खोळवा तुम्ही घेतलेला आहे ऍक्च्युली पडल्यानंतर, हे एक अ, म्हणजे या शेतकऱ्यांनी आपल्यासाठी एक प्रायोगिक तत्वावर आणि शेतकऱ्यांना एक चांगलं उदाहरण म्हणून हा खोळवा घेतलेला आहे.
कपन हा
तुम्ही पाहू शकता या खोळव्याला दोन्ही अ, झाडाला सारखे घड आहे आणि अ, या- मला वाटतं याची वजन आणि हे पण तुम्हाला अ, याच्यानुसार चांगले मिळेल.
दोन्ही आलेले आहेत. हा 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 याची कटन कटन चालू झालेली आहे.
कटन चालू चालू झालेली आहे.
हा पहिली माझी कटन याची साडे तेराशे रुपये भाव होते, दोनशे रुपये मला ऑन मिळाले.
बरं बरं,
आता या कुंभमेळ्याच्या याला चांगला रिस्पॉन्स मिळाला मला.
चांगला रिस्पॉन्स मिळाला.
हा हा
आणि अ, जसे आहे यांनी रामसाईडचे या तुम्ही अ, रामसाईडचे जे प्रोडक्ट आहेत व्हिज्युअल विझोमॅक्स जे लिक्विड फर्टिलायझर आहे, तुम्ही याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या क्रॉपला केलेलं आहे का?
हा हा हो हो
म्हणजे यांनी अ, केळीलाच तुमच्या?
तर केळीला केलेलं आहे, त्या बाजूच्या शेतातही केलेलं आहे, पण त्याच्यात आपण एकच ठेवलेलं आहे थोडं, त्याच्यात दोन ठेवलेलं आहे.
बरं, एकच ठेवलेला आहे. बरं.
हा याच्या बाजूला आपलं टरबूज लावलेलं आहे, याच्यात चांगला रिस्पॉन्स मिळाला म्हणून मी टरबूजला सुद्धा यूज केलेला आहे.
हम्म, हम्म. बरं, आता आमच्या शेतकरी बांधव जे आहेत त्यांना तुम्ही हे जे शेड्यूल दिले, सुरुवातीला तुम्ही ऑलविन जेल दिलं सुरुवातीला जेव्हा प्लांट छोटं होतं, त्याच्यानंतर तुम्ही जे आहे कुठलं प्रोडक्ट वापरलं तुम्ही?
हा हा जेल सोडलं. छोटं होतं, एकदम छोटं होतं. त्याच्यानंतर मी त्याला VesoMax आणि विझॉल ह्याचे हे मी सोडलेलं आहे एका एकराला दीड लिटर आणि हे दीड लिटर म्हणजे हे तीन लिटर एकरी सोडलेलं आहे.
VesoMax आणि विझॉल. अच्छा, जवळपास हे हे सोडल्यानंतर हे किती दिवसांनी तुम्ही सोडलं?
हे सोडल्यानंतर जवळजवळ एका महिन्याने सोडलं मी, तीस दिवसाचा कालावधी नंतर हे सोडलं मी.
एका महिन्याने तुम्ही तीस दिवसाचा कालावधी तुम्ही ठेवलेला आहे. बरं.
त्याच्यानंतर असा डेमो होता ना, कारण की दोन झाड कोणी ठेवत नाही, त्याच्यामुळे एक वेळ एका महिन्याच्या काल काय रिस्पॉन्स मिळा मिळते त्याच्यानंतर आपण पाहू म्हटलं बा.
हम्म हम्म नाही, बरं बरं बरं.
तर चांगला भेटला. त्याच्यानंतर ज्या वेळेस दंदन चालू झाली म्हणजे या खडाचं घोळ घड निघणे चालू झाले, त्याच्यानंतर मी कॅल्शियम नायट्रेट मधले विझोविट हे पाच लिटर सोडलं पूर्ण तीन दिन तिन्ही एकराला पाच लिटर सोडलं.
हम्म हम्म बरोबर आहे. पाच लिटर एका एका एकरामध्ये पूर्ण पाच लिटर सोडलं तुम्ही. अच्छा.
हा हा पाच लिटर सोडलं.
हम्म
याचे चांगले रिस्पॉन्स मिळाला. गळाची साईज, वजन आणि याच्यात जे निघालेले डिस्टंट, गळामध्ये जो डिस्टंट आहे तो सुद्धा याच्यात चांगला मिळाला.
हम्म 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 अच्छा, म्हणजे एकंदरीत आता तुम्ही जवळपास विझॉल VesoMax हे किती लिटर सोडलं पूर्ण आतापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ मी चाळीस ते पन्नास लिटर सोडलं साहेब.
विझॉल आणि VesoMax.
Visual आणि विझोमॅक्स.
आणि विझोवेट किती सोडलं तुम्ही?
विझोविट दोन वेळ सोडलं.
ना.
आणि आता मागे मागे आपल्या शेतामध्ये कटन होती, त्यावेळेस व्यापारी आले होते, ते बोलले तुमच्या शेतात दोन झाडं आहेत, दोन झाडं असल्यामुळे या केळ्यात चोची येऊ शकते बोलले, त्याच्यामुळे वा मग काय पाहिजे तर ते कॅल्शियम नायट्रेट वगैरे हे सोडा किंवा स्प्रे घ्या.
हम्म हां हां. अच्छा अच्छा. हां हां. हम्म हम्म. बरं.
तर मी ते न करता वा परत एक वेळ विझोविट सोडलं, याचा रिस्पॉन्स याचा चांगले रिझल्ट मिळाले.
हां हां.
आपल्या शेतात कुठं चोची वाटत नाही आणि दोन प्लांट असल्यानंतरही पूर्ण शेतात तुम्ही कुठेही फिरू शकता, पाहू शकता. तर याच्यात पूर्ण इथं दोन्ही आहेत, जवळजवळ एका घडाचं वजन पस्तीस तीस किलोच्या वरच आहे, तीस किलो मिनिमम आहे.
अच्छा,
आणि दोन जसं मागच्या वर्षी निसर्गाने आमच्याजवळून घेतलं, या वर्षी आम्हाला निसर्गाने परत त्याचप्रमाणे दिलं.
परत दिलं. तर जसं आता आपण हे सोडलेले आहे, तुम्ही याचे शेड्यूल सांगितले शेतकऱ्यांना, आम्हाला शेड्यूल सांगितले कुठल्या कुठल्या वेळेस कुठली कुठली स्टेज कधी कधी कसं कसं वापरलं, कुठल्या स्वरूपात तुम्ही सोडलेलं आहे तुम्ही आम्हाला सांगितलं.
हो हो बरोबर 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 हो हो
तर आम्हाला एकंदरीत आमच्या शेतकरी बांधव आहेत ते त्यांना पण एक उत्सुकता आहे की बा या प्रोडक्टचे तुमच्या केळीच्या या पिकावर रिझल्ट कसे आले, एकंदरीत कसे कसे रिझल्ट आले सुरुवातीपासून तर आतापर्यंत.
हो बरोबर आहे. सुरुवातीपासून आधी साहेब मी मूळ एकदम सोळा हजार प्लॅन्ट पडल्यानंतर एकदम माणूस नर्वस होऊन जाते.
हम्म हम्म हम्म.
नर्वस झाल्यानंतर मी ते सफा म्हणजे जवळपास केळी सफा करायलाच पंधरा वीस दिवस आम्ही शेतातच नेलो.
अच्छा.
पंधरा दिवसानंतर आलो, पूर्ण केळी सफा करायला दिली आम्ही.
हम्म हम्म हम्म.
दोन म्हणजे दोन रुपये झाडांनी सफा करायला दिली.
अच्छा.
हा त्याच्यानंतर मग ते त्याचे जे पील भाग आहे तो पील भाग आम्हाला थोडासा चांगला वाटला.
हम्म.
तर त्या पिलबागाची पोझिशन ह्या होती जवळजवळ.
अच्छा.
अशानंतर ते एक वेळ प्रयत्न करून पाहावा.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे म्हणून बा एक वेळ जिथं हरपलं तिथंच सापडते.
क्लीन केल्यानंतर तुम्ही जसे आहे की अं, हे जे आहे दोन दोन रोपं तुम्ही जसे आहे तुम्ही ठेवले आणि त्याला त्याच्यानंतर तुम्ही शेड्यूल दिले न्यूट्रिशनचे.
स हा ये पूर्ण शेतात ठेवलेले आहेत. आणि दोन रोपं जे सो- ठेवले याच्यातलं डिस्टन्स असं ठेवलं आम्ही, मधात जे झाड होतं हे मधातलं झाड, जे मधातलं झाड पडल्यानंतर साईडचे दोनला ठेवले, म्हणजे जवळ जवळ न ठेवता साईडला ठेवले.
हम्म, हम्म. त्याला काढून टाकलं. हम्म. अच्छा.
मधात झाड आहे, मधात हे झाड होतं, त्याच्यानंतर हे दोन ठेवले.
साईडला ठेवलं. हम्म, हम्म. आधी इथे झाड होतं, त्याच्यानंतर तुम्ही साईडचा जो क- हे आहे ते तुम्ही ठेवलेलं आहे.
हा साईडला दोन ठेवलेले आहे.
हां हां.
तिथे आम्हाला याचे रिस्पॉन्स म्हणजे खूप छान याचे रिझल्ट मिळाले.
चांगले आले, रिझल्ट चांगले मिळाले.
आणि परतही मी सुपर फॉस्फेट वगैरे फेकलेलं आहे, पण ते ना नामासाठी फेकलेलं आहे, पण याचे रिझल्ट मला चांगले मिळाले.
बरं बरं. हां हां. याचे तुम्ही एकंदरीत समजा आता VesoMax जे सोडलं तुम्ही सुरुवातीला आणि विझॉल विझॉल आणि VesoMax एकत्र सोडलं, त्याच्यानंतर आपण मुख्य जे आपल्याला गरज असते की बा बुंद्याची असेल किंवा मग पानाची असेल.
हो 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 बरोबर. हो केळीचा बुंदा हाईट, केळीचा बुंदा आणि हाईट.
हम्म.
आताही आपल्या शेतातलं पान आहे, एका पानावर एक माणूस झोपू शकते एवढं पान आहे, एवढं मोठं पान आहे, त्याच्या क्वालिटी आहे.
एवढं मोठं पान झालेलं आहे आणि क्वालिटी आहे. हा. आणि एकंदरीत म्हणजे अं, दोन खोडवे असल्यानंतरही यांच्या शेतात जी आहे तीस ते जवळपास पंचवीस ते तीस किलोचा घड एका प्लांटला, म्हणजे दोन्ही दोन्ही प्लांटचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास साठ किलोचा आपल्याला घड मिळत आहे.
हा हा याच्यातच गलंडीन बाबा सोळा हजार नंतरही हम्म, हम्म. तीस किलो.
तुमचा डबल ना तुमचा जो फायदा जो झा या दोन प्लांटमुळे झालेला आहे.
हा जे माझ्या शेतात निसर्गाने किंवा यांनी जे गेलं होतं ते आम्ही प्रयत्न केल्यानंतर तेव्हा आम्हाला असं वाटलं की सक्सेस झालं.
हम्म. हम्म. सक्सेस झाला.
गावाजवळचा जो शे जे गावाजवळचं शेत आहे त्याच्यात मी एकच झाड ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
यावर्षी जवळजवळ माझे बावन्न ते त्रेपन्न हजार खोड नवीनही लावलेलं आहे आणखी.
अच्छा.
हा
तर अ, जसे शेतकरी मित्रांनो, अ, यांनी जे आहे या खोडव्यामध्ये यांनी विझॉल, विझोमॅक्स, विझोविट याचा प्रयोग केलेला आहे. यांचे तीन अ, इतरत्र आणखी पण बाग आहेत, त्याच्यावर यांनी याचा प्रयोग केलेला नाही आहे. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे आणि दोन प्लांट असूनही यांना घड उत्पादन हे चांगलं झालेलं आहे आणि एकंदरीत हा रिझल्ट पण चांगले आले.
हा हा मन समाधान आहे, चांगलं आहे. हा रिझल्ट पण चांगला आहे.
तुम्ही अ, या क्रॉपवर केल्यानंतर अ, तुमची इच्छा आहे दुसऱ्या क्रॉपला करायची?
नाही साहेब, हे रिझल्ट बघल्यानंतर माझा टरबूज आहे, जवळ आठ हेक्टर टरबूज आहे.
अच्छा. हां हां हां.
तर मी एक आता सध्या जवळ आठ एका आठवड्यात तोळ्यावर येते.
अच्छा.
तर त्याला सुद्धा मी कॅल्शियम नायट्रेट ज्या वेळेस आपलं आता आपल्या सेटिंगवर असते त्यावेळेस मी विझोविट हा ते एका एकराला दीड लिटर सोडलं आणि त्याचे याचे रिझल्ट मला चांगले मिळाले होते, त्यामुळे परत सोडलं ते.
हम्म, हम्म. विझोविट सोडलं. अच्छा. अच्छा.
टरबूजला पण यूज केलं मी.
तुम्ही खुश आहे, समाधानी आहे.
खुश आहे, खुश आहे, समाधानी आहे, चांगलं आहे.
बाकी शेतकऱ्यांनी लिक्विड फर्टिलायझर रामसाईडचा वापर करायला पाहिजे की नाही करायला?
मी म्हणतो एक वेळ अनुभवच घेऊन पाहिले. आपला जर चार एकर शेत असेल तर दोन एकराला यूज करा, एकदम त्याचे रिझल्ट तुम्हाला एकदम डोळ्यासमोर दिसून जातील एका आठवड्यातच.
बर. एका आठवड्यातच दिसतील.
हा
तुमचे खूप खूप धन्यवाद केशव.
नमस्कार.